अण्णा, मराठवाड्यामध्ये खूप मोठी अशी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारकडून अं, ज्या पद्धतीनं मदत मिळायला पाहिजे त्या पद्धतीने मदत मिळेल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, आता ही मला वाटते मराठवाड्यातली आणि महाराष्ट्रातली ही चौथी अतिवृष्टी आहे. साधारण जून मे मध्ये पाऊस चालू झाला. मे मध्येही भर उन्हाळ्यातही पूर पाणी सगळं खूप मोठं, त्यावेळी भाजीपाला फळबागा खूप मोठे नुकसान झालं. ही चौथ्यांदा अतिवृष्टी आहे. आता शेती पिकाचं नुकसान व्हायचं काही शिल्लक राहिलेलं नाही आणि सरकारकडून तर इतकी जुजबी मदत जाहीर झाली की आता सगळ्या स्तरातून त्यांच्यावर टीकाही होते आहे. पण आणखी काही सरकारची भूमिका, राज्य सरकाराची भूमिका मला काही योग्य दिशेनं चालली असं वाटत नाही या शेतकऱ्याच्या बाबतीत. आता परवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी प्रधानमंत्र्यांना भेटून त्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीचं एक महाराष्ट्रात जी काही नैसर्गिक अतिवृष्टीचं संकट ओढवलं या बाबतीतलं ते बोलले, पत्र दिले असं त्यांच्या प्रेस मीडियातून ऐकलं आम्ही. पण मला वाटते की खरं तर ही पद्धत नाही. जर सत्तावीस ऑगस्टला अतिवृष्टी झाली, खूप मोठं नुकसान झालंय. आता त्याला महिना दीड महिनाही झाला, जवळपास मे महिन्यापासून पाच महिने सलग पाऊस आहे आणि पत्र दिल्याने, सहीचं पत्र दिल्याने केंद्राचा निधी मिळत नसतो, ही काही पद्धत नाही. निधी मिळणे याची एक प्रक्रिया आहे, प्रशासकीय प्रक्रिया आहे. राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन समितीने जिल्ह्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्याकडून जे काही अहवाल आलेला असतो, नुकसानीचा अहवाल, ते एकत्रित करून केंद्राच्या आपत्ती निवारण समितीकडे किंवा विभागाकडे विहित नमुन्यात म्हणजे फॉर्मॅटमध्ये तो प्रस्ताव पाठवावा लागतो. तो प्रस्ताव पाठवल्यानंतर केंद्राचा तो विभाग समजा दहा पंधरा वीस जिल्हे असतील, नुकसानग्रस्त जिल्हे असतील, तर त्या बाबतीत एन डी आर एफच्या वतीने पाहणीची एक टीम तयार केली जाते आणि एक दोन तीन दिवसाचा अवधी देऊन त्या टीमला त्या पाहणीसाठी त्या त्या भागामध्ये पाठवल्या जाते केंद्राकडून आणि त्या टीमनी नंतर येऊन केंद्राच्या विभागाकडे अहवाल दिल्याच्या नंतर नंतर त्याचा निर्णय प्रधानमंत्री किंवा तो विभाग कितीनी किती हजार कोटीचं नुकसान झाले, किती द्यायचा हा निधी ठरवत असतात आणि मग त्याच्यानंतर तो जाहीर होतो आणि मग वितरित होतो, अशी एकूण प्रक्रिया आहे. पण मुख्यमंत्री दो दोन उपमुख्यमंत्री मंत्र्याच्या सह्या देऊन एक साधं पत्र दिले. आता खरं तर मुख्यमंत्री साहेब आणि घटनात्मक माणसं आहेत दोन्ही प्रधानमंत्री, त्याची भेट म्हणजे अशा आपत्तीच्या काळामध्ये ती काही व्यायाची भेट नव्हती. आणि पत्र दिलं साधं म्हणजे काय, ते काय प्रेमपत्र आहे का पत्रावर? आणि ते बोलले की बाबा प्रधानमंत्री महोदय सकारात्मक आहेत. अहो सकारात्मक असायचा काय विषय आहे, एवढं मोठं अरिष्ट ओढवल्यानंतर ती जबाबदारी आहे. पण यांनी यांच्या राज्य सरकाराच्या विभागाकडून आजपर्यंत जर प्रस्तावच गेला नसेल, आता ते बोलताना म्हणले की आम्ही लवकरच नुकसानीचा प्रस्ताव पाठवू, म्हणजे त्याला इतका विलंब लागतो का? म्हणजे तुम्ही किती संवेदनशील आहात. एक तर तुमच्या विभागाकडून काही देत नाही, राज्य सरकाराकडून काहीच देत नाही, नुसते सगळे येतात, भेटी भेटीगाठी घ्या, पाहणी दौरे करा, असं करा तसं करा. काय पद्धत आहे? आपण आता तीन सप्टेंबरला मोर्चा काढला होता, त्या मोर्चातही सांगितलं होतं की तातडीनं काहीतरी मदतीचा हात पुढे करा, पण ते सोडून दिलं आणि फक्त औपचारिकता म्हणून ते प्रधानमंत्री महोदयाला भेटलेत. खरं तर एक इंग्रजीत म्हण आहे, justice delay means justice deny, म्हणजे एखादा न्याय द्यायला विलंब करणे, उशीर करणे म्हणजे न्याय नाकारणे असा भाग आहे. एक एक महिना जर तुमचा राज्याचा आपत्ती विभाग किंवा राज्य सरकाराकडून केंद्राच्या निधीकडे मागणीचा परिपूर्ण प्रस्ताव जात नाही तोपर्यंत तुम्हाला निधी वितरित होत नाही, हे माहीत नाही असं नाही, त्यांना माहिती आहे, पण ते जाणीवपूर्वक एवढं ते चालबाजी करतात आणि महाराष्ट्रातल्या नुकसानग्रस्तांना, शेतकऱ्यांना ते एकदम त्याला शब्द धोकाधडी करतात, धोकाधडी करतात आणि ही संपूर्ण धोकाधडी आहे. मला वाटत नाही फारसा त्यांच्याकडून अपेक्षित जे काही नुकसान झालंय या राज्याचं त्याला अपेक्षित दिलासा मिळेल अशी भावना त्यांची एकूण त्यांच्या कृतीवरून तर अलीकडच्या या चार पाच महिन्यात कुठं जाणवत नाही.
काल आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी सह्याद्रीच्या पूर आलेला अजितदादा पवार यांना व्हिडिओ कॉलद्वारे फोन करून सर्व काही दाखवली आहे आणि या संदर्भामध्ये अजित पवार यांनीही लागेल ती मदत करण्याचा शब्द दिलेला आहे. याकडे तुम्ही कसं बघता?
आता कसं आहे की स्वभावाला आवश्यक नाही, म्हण आहे वाडवडिलाची. मी तुला मला वाटते माझ्या भाषणातही म्हणलं होतं की हे सगळं करायची काय गरज आहे की बाबा आमदार साहेबाचं तोंड आणि राज्याची तिजोरी असलेले अर्थमंत्री अजितदादा त्यांचं कान याचा अंतर फार नाही. कानाजवळ जर त्यांच्या तोंड असेल तर व्हिडिओ कॉल करायची काय गरज आहे? आणि त्यांच्या काय भेटीगाठी होत नाहीत काय? पण ते कसं आहे की ड्रामा करायची सवयच आहे. म्हणजे आता मला कोणतरी काल म्हणलं दहा पाच गाड्या खाली गेल्या, गाड्यांचा ताफा, तिथूनच एखादा साम टी व्हीचा किंवा एखादा इलेक्ट्रॉनिक मीडियाचा प्रतिनिधी, मग सकाळी सांगून ठेवायचा अजितदादाच्या पी एला की बाबा मी दुपारी इथं जाणार आहे, मग तुम्ही तिथं कुठेही दादा असतील तर मला ते फोन कनेक्ट करून दे. हे सगळं मॅनेज करून करायची काय गरज आहे? व ते तुमचे नेते आहेत, तुम्ही त्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहात, सदस्य आहात, तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टी सोंगढोंग करायची काय गरज आहे? खरं तर सगळ्यांचाच हा प्रकार मला थोडा किळसवाना वाटतो.
अतिवृष्टी समोर येत आहे, या बाबतीमध्ये केंद्रातलं सरकार कुठं समोर येत नाही, ते कुठे महाराष्ट्रावर कुठे दुजाभाव आहे असं वाटत नाही.
नाही, पण तुम्ही मागणीच करत नाही ना. आता दोन हजार एकोणीसला कोल्हापूर सांगली भागामध्ये पूर परिस्थिती झाली, नुकसान झालं, तिथं एन डी आर एफनी म्हणजे केंद्राकडून तीन पटीनं मदत दिलीच ना. तुम्ही तुमचं जे काही प्रस्ताव, तुमचा जो प्रस्ताव आहे किंवा तुमचं जे अपेक्षित झालेलं नुकसान आहे तो तुम्ही नियमा नियमानुसार तुम्ही मागणीच करत नाही, नुसतं आपलं इकडंच बोलणं चालू आहे. आणखी मुख्यमंत्री महोदय म्हणतात आणखी आम्हाला प्रस्ताव केंद्राकडे द्यायचा आहे, मग प्रस्ताव दिल्यानंतर ते काही निधी हा काही तोंडानं पत्राच्या कागदाच्या कागदावर थोडाच देत असो, त्याची एक प्रक्रिया आहे. तुमचं सरकार तुम्हीच गंभीर नाही, केंद्राकडे आपण आज काय बोट दाखवू शकतो?
विरोधी पक्ष जे आहेत ते सुद्धा मोदी सरकारकडे कुठेतरी महाराष्ट्राकडे निधी देण्यासाठी हात आखडताय एखादा अशी वारंवार टीका करतात.
अहो ते ते त्यांचा सगळा हात आखडताच आहे, त्यांना या सगळ्या गोष्टीचं फारसं देणं घेणंच नाही, त्यांचे तंत्रमंत्र वेगळे आहेत. पण तुमच्याकडे आज जे काही नैसर्गिक संकट आलंय त्याचं गांभीर्यानं किमान तुम्ही मांडलं तर पाहिजे, तुम्ही तुमची पत तत्परता दाखवली पाहिजे. निधीला पैशाला काही कमी नाही, तिथं तर काय लाखो कोटी रुपये आहेत, ती काही तिजोरी लहान नाही. आणि संपूर्ण अशा आपत्कालीन जबाबदारीच असते ना, भूकंप आला, सुनामी आली, अतिवृष्टी झाली, हे तर जबाबदारीच आहे, केंद्राची जबाबदारी आहे आणि राज्याची जबाबदारी आहे. पण हे सगळं चालढकलपणा चालू आहे. वेळ
आणि तुम्ही तुम्ही एक शेतकरी नेते आहात आणि शेतीच्या संदर्भामध्ये, पाण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठा असा अभ्यास आहे.
येणाऱ्या काळामध्ये खरंच सरकारकडून शेतकऱ्यांना मदत होईल असं तुम्हाला वाटतंय का?
आता मला भविष्याचं काही सांगता येणार नाही, पण एकूण कसं असते की भाताची परीक्षा शेतावरून असते आणि एकूण यांची सगळी सरकाराची आणि यांच्या सगळ्या लोकांची, सगळ्या मंडळीची जर चालचलणूक बघितली किंवा यांची यांच्या भावना बघितल्या किंवा यांची नियती बघितली तर शेतकऱ्याच्या प्रती मला वाटत नाही यांची फार सद्भावना आहे किंवा चांगली भावना आहे किंवा त्यांना मदत होईल असं काही करावं किंवा शेतकरी समाजाला आधार मिळेल किंवा जनतेला आधार मिळेल असं काही करावं, असं काही यांच्या नियतीमध्ये आज तरी आहे असा काही पुरावा नाही.
एकी एकीकडे अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार हे सांगतात की सर्व शेत सरकार तुमच्या पाठीशी आहे आणि वाटेल ती मदत केल्या जाईल, परंतु एकीकडे असंही सांगतात की पैशाचं सोंग करता येत नाही.
भविष्य मी काय म्हणतोय की बाबा पाठीशी तर सगळेच आहे म्हणतात, जे जाईल तो नेता म्हणतोच ना आम्ही तुमच्या भक्कम पाठीशी आहोत, तुम्ही घाबरू नका, घराच्या हे तर लुंगे सुंगे कार्यकर्ते पोस्ट करावेत, घराच्या बाहेर पडू नका, सुरक्षित राहा, जीव पुन्हा येणार नाही, घर मिळेल, संपत्ती मिळेल. पण जीव आता ते काही कोणी जनता नुकसान समोर संकट आल्यावर त्याला तितकं कळते ना स्वतःचा बचाव करायची. पण हे सगळे मार्गदर्शन मी मागेही म्हटलं तुम्हाला की बाबा आज महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीग्रस्त जनतेला, शेतकऱ्याला, शेतकरी समाजाला तुमच्या सद्भावनेची गरज नाही, तुमच्या सहानुभूतीची गरज नाही, त्याला थेट मदत करण्याची गरज आहे, तुमच्या सहानुभूतीची आवश्यकता नाही. आणि तुम्ही ती दाखवून फालतू फालतू काहीतरी फालतू प्रकार चालू आहे सगळा.